Hello friends, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. <laughs> मला ना इथे थोडंसं कन्फ्युजन होतं की मी माझं चॅनल बोलते का तुमचं बोलते, खरंच सिरियसली, म्हणून मी थोडा विचार करते. सो चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. आज बघा इथे किती पसारा आहे. केतकी, तू काय करतेस?
क्रिसमस क्राफ्ट
दाखव दाखव, व्यवस्थित दाखव, व्यवस्थित जवळ घे ना.
अजून बनवायचे आहे. कशी करू ते नाही तर पडेल.
तू खूप मेहनत करून एवढा पसारा करते. थांब थांब थांब, दाखव दाखव जवळ, व्यवस्थित व्यवस्थित.
अजून बनवायचे आहे.
इथं इथं खिडकी आहे, इथं काय
सॉक्स आहे, त्यामुळे गिफ्ट छोटा सँटा.
आणि सॉक्स मध्ये का गिफ्ट?
हम्म.
सॉक्स एवढा छोटा आहे तर गिफ्ट केवढा छोटा असेल. आणि हे Christmas tree, Xmas tree, Xmas.
Christmas Xmas tree. Xmas.
मध्ये मध्ये तिची थोडीशी <laughs> एनर्जी वाया जाते, तर ती त्याला फुल करत असते. या तुझा खिसा काढून घेतला, माझ्या बॅगेचा खिसा काढून घेतला. कसं आहे असं बघा, एवढ्याशा कामासाठी एवढा पसारा. तिला म्हटलं पाच मिनिटात आवरलं पाहिजे, पाच मिनिटात, नाही तर हे बघ माझ्याकडून. आणि जर बघूया हिचाच भाऊ काय करतो, मूर्ख. ऐ चल अभ्यासाला बस, अभ्यासाला बस. समजलं की नाही? पाच मिनिटात समजलं? इकडे बघ, पाच मिनिटात लगेच. आणि तिकडे येडी चिमू, चिमू. सो बघा एवढा पसारा असतो घरी संध्याकाळी. आता हा पसारा आवरायचा आहे. मस्त संध्याकाळी आल्याला चहा बनवला होता. मी चहा खूप कमी केलाय. इथे ना आमचं एकदम रोडवरतीच गॅलरी आहे, त्याच्यामुळे आवाज जाम येतोय. आता आमच्या साहेबांची फरमाईश आहे की मला मस्तपैकी भाकऱ्या बनव. सो आता बनवायच्या आहेत भाकऱ्या. तर हा पसारा पटापट आवरते आणि भाकरी बनवते. केतकी, अरे हा केतकी, दिवा लावून घे बाई पटकन. चल पहिला दिवा लाव, अगरबत्ती लाव. त्याशिवाय मला सुचत नाही. आज मला काय वेळ भेटला नाही. मी आता पटकन पहिले स्वयंपाकाला सुरुवात करते, तर माझी मुलगी दिवाबत्ती करेल. कसं माहिती का, कधी मी दिवाबत्ती करते, मग कधी माझी मुलगी, कधी माझा मुलगा. त्यांना पण सवय झाली पाहिजे सगळं करायची, म्हणून म्हणून त्यांना पण सांगायचं करायला. बाकी काही दृष्टिकोन नाहीये. केतकी, अंशु, उठलास की नाही? सिरियसली उठला ना? अभ्यासाला घे. तुझं काम केलं तू रोजचं? प्रत्येकाची कामं ठरली आहेत आमच्याकडे आणि प्रत्येकाची कामं प्रत्येक जणच करतो, एकमेकांची आम्ही करत नाही, म्हणून अशी पडलीच <laughs> करून घ्यावी लागतात. माझ्या पप्पांनी फ्लावर बनवला होता, कोणीच खात नाही घरामध्ये, कोणीच नाही, तसंच पडलंय, त्यांनी एकट्यांनीच खाल्ला. आता आम्ही आमच्यासाठी वेगळं करणार आहे. याला म्हणतात चोचले. काय म्हणतात? चोचले. तुमच्या घरी पण असतील ना चोचले? तुम्ही म्हणा काय बडबड करते बाई, पण ही रिअल फॅक्ट आहे. तुमच्या घरी पण मला असं वाटतं तुमच्या मुलांचे <laughs> किंवा आपले पण असतील चोचले. चला भाकरीला सुरुवात करते, बसून काय चालणार नाही. आता हा तवा बघा, घासण्यापासून सुरुवात आहे. किती पटापट स्वयंपाक होईल सांगा माझ्याकडून. ते या तव्यावरती मी बनवतच नाही आता भाकरी. माझा विचार आहे दुसरा घासलेला तवा आहे माझ्याकडे, त्याच्यावरती बनवते. आणि तू भाकरी खाणार? कसं आहे भाकरीचं विचारलेलं बरं असतं, मग ते शिळं कोण खाणार? केतकी तू अंशू किती खाणार तू? एक दोन? हा मग विचारलेलं बरं असतं.
भाजी कोणती आहे?
भाजी भाजी ते आणले दोन भाज्या, आता बघू त्या कोणत्या भाज्या आहेत त्या. ही माझी मुलगी स्नेहा, वेडी वेडी आहे वेडी, नुसतं एकच बीटीएसचं एकच कसं करते काय माहिती असं.
असं नाही ते असं आहे.
हा एकच काम असतं तिचं ना, ते ठेवायचे पटकन म्हणून, आणि ते तिचा वास निघून जाईल.
किती करू? तीन.
हा तीन नाही करायचं, दोनच कर, पटापट कर पटापट.
इकडे लावू की हॉलमध्ये लावू? इकडं की हॉलमध्ये?
एक हॉलमध्ये लाव, एक इथे लाव, आणि पूर्ण पूर्ण घरभर हे कर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ते दाखव, ते दाखव.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, बोल ना जयशी, बोल ना.
सीमा,
<laughs> तिला वाटतं काहीतरी खाऊ आहे खाऊ आहे काहीतरी.
सीमा, प्लास्टिकचा आवाज आला ना.
हा तिला वाटतं काहीतरी खाऊ आहे.
चिमू.
ती येते, तिचं किचन मध्ये खूप मोठं काम असतं. तिला वाटतं किचन मध्ये का जरा प्लास्टिकचा आवाज आला की भैया येणारच आमच्या इथं, प्याव आणि म्याव करत. ला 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 ला. अरे गाणं पण नाही बोलू शकत बाबा याच्यामध्ये, लगेच कॉपीराइट क्लेम. हे बघा कसं स्टँड हलवते चिमो, त्याच्यावरती पण उभी राहते. चिमो मला पहिला भाकरी करू दे बाई, नको माझ्या मागे लागूस. चिमो तुम्हाला आवाज ऐकायचा? चिमो ए चिमो, ऐकलं का रे का रे? वास आला तुला, वास आला. ठेव चिमो, ए हे घे हे घे हे घे. आता बघा आता बघा, ये घे हे घे, दर दर.
घे घे हे बघ, घे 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 घे, कशी कशी चढते बघ. तिथे लय काम असतं इथे वरती. चला भाजीचा तवा ना गरम होऊन चालला आणि मी पूर्णपणे व्हिडिओमध्येच लागून राहिली आहे. तर जरा पहिला पीठ मळून घेते, मग परत मी कंटिन्यू करते. हां, कुठे जाऊ नका. हां, मला काय जास्त अशा भाकऱ्या बनवायच्या नव्हत्या, तर मी काय केलं, तव्यावरच थोडंसं पाणी गरम करून घेतलं, असं थोडंसं टाकलं आणि ते पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलं वाडग्यामध्ये. नाहीतर मग मला असं वाडग्यात जास्त पाणी असं गरम करून घ्यावं लागतं. ते गरम पाणी घेतलंय मी, तुम्हाला दिसत नसेल एखाद्या वेळेस. त्या जरा पीठ मळून घेते आणि थोडंसं असं एकदम क्वचितच असं थोडंसं तेल त्याच्यावरती घेते, म्हणजे जरा पीठ आहे ना चांगलं मळलं जातं. तुम्हाला एक मी टिप्स देते की जेव्हा आपण तांदळाचं पीठ आपण मळतो तेव्हा मळून झाल्यावरती जसं आपण गव्हाच्या पिठाला तेलाचा हात लावतो तसंच तांदळाच्या पिठाला पण आपण थोडंसं तेलाचा हात लावला ना की बघा किती छान त्या त्याला मस्त अशी ना शाईन येते भाकरीला भाजल्याच्या नंतर. आणि ती जी थोडीफार तरी तडकते ना, ज्यांचा काही प्रॉब्लेम असेल, जे लोक नवीन शिकतात ते भाकरी बनवायला, त्या लोकांनी थोडंसं तेल जर लावलं, ए बघा आता ही कुठं आली, वाट्यावरती आली ती चिमू. मग तेल थोडंसं मस्तपैकी तेल जर लावलं आपण, तिच्यामुळे विसरले मी काय बोलत होती. असं चांगलं मळून झालं ना, जेव्हा पूर्णपणे आपण असं मळतो त्याच्यानंतर शेवटी मळल्याच्या नंतर पहिलं चांगलं मळून घ्यायचं, एकदम चांगलं. जेवढं तुम्ही चांगलं मळाल, मग गव्हाचं पीठ असू दे किंवा मग आपलं तांदळाचं असू दे, जेवढं चांगलं मळाल ना तेवढे चांगले तुमचे मस्त भाकऱ्या किंवा चपात्या होतील. त्याच्यानंतर थोडंसं तेलाचा हात लावला तर त्या भाकऱ्या भाकऱ्या सोने के सुहागा होऊन जाईल, होऊन जाईल. <laughs> कसं माहिती का, आपण असं नॉर्मल बोलतो ना तेव्हा आपण चुकत नाही, पण जेव्हा आपल्याला माहिती असतं की इथे व्हिडिओ चालू आहे त्या टायमिंगला मात्र आपण <laughs> गडबडतो. बघा तुम्ही करून बघा, जर तुम्ही ब्लॉग वगैरे बनवत नसाल किंवा तुम्ही बनवत नसाल तरी पण एकदा असं डेमो म्हणून असंच एक तुम्ही करून ट्राय करून बघा. व्हिडिओ वगैरे काय अपलोड करू नका, पण जस्ट तुम्ही ट्राय करा की आपण आपला कॅमेरा चालू झाल्यावरती आपण किती छान बोलतो. आता हे बघा, मी तेलाचा शिंतोडा टाकलाय थोडासा आणि हे बघा आता पीठ मळते मी. तर एवढं नरम झालंय ना ते पीठ, लाटताना मी एकदम इझिली लाटू शकते आणि त्या भाकऱ्या खूप छान बनणार, मस्त फुगणार त्या हंड्रेड पर्सेंट. आता मी काय पहिल्यांदा नाही बनवते भाकऱ्या, मला आहे आमच्या घरी खातात म्हणल्यावरती बनवतो आम्ही. चला आता पीठ चांगलं मळून झालंय, हे बघा किती छान मळले बघा. चला आता जरा पटापटा चार पाच भाकऱ्या बनवून घेते, बनवताना शूट करते.
काही लोक ना रेडीमेड पीठ आणतात, बरोबर? तर आम्ही पण आणतो. का माहिती आता रेडीमेड पीठ कसं असतं माहीत नाही आहे, पण मी जे रेडीमेड पीठ आणलं आहे तांदळांचं, हे तांदळाचं, तर ह्याच्यामध्ये ना हे बघा दोन होलं झालेत. का माहिती आहे? कारण ना मला ह्याच्यामध्ये दोन सोनकिडे दिसले. तर रेडीमेड पीठ आणता ना तेव्हा थोडंसं चाळत जावं. आता मला माहीत नव्हतं, मी फर्स्ट टाईमच आणलं आहे, तर मी चाळलं नाही आहे, पण त्याच्यामुळे मला दिसतात ते मी काढून घेते. तर काय करणार, आता झाली वेळ गेली. म्हणून तुम्हाला एक सजेस्ट करते की जर तुम्ही रेडीमेड पीठ आणत असाल तर त्यात कीड असू किंवा नसू तुम्ही ते चाळत जावा, कारण आपण घाई गडबडीत असतो, सगळं आपल्याला पटापट बघायला एवढा वेळ नसतो. तर चाळून घेत जावा किंवा मग शक्यतो आपण आपलं दळून आणावं, आपल्या घरचे तांदूळ किंवा विकतचे तांदूळ, पण स्वतः स्वतःचे तांदूळ म्हणण्याचा उद्देश हा. मला वाटतं आता व्हिडिओ खूप मोठा होईल. सो भाकरी माझी बनते आता, चार पाच भाकरी बनवायच्या आहेत, त्यानंतर थोडंसं भात लावायचं आहे कारण भाजी ऑलरेडी आहे आणि डाळ पण आहे. संध्याकाळी काय आम्ही जास्त करत बसत नाही, सकाळी थोडं जास्त स्वयंपाक असला की संध्याकाळचं कसं शॉर्टकट, कारण बाकीचे पण कामं भरपूर असतात ना. सकाळी सगळं आपलं भांडे कपडे जेवढं होईल तेवढी सकाळीच कामं करायची, संध्याकाळी फक्त आपलं जेवण असतं, जास्त काही नाही. माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्हाला प्लीज मला कमेंट्सवरती रिप्लाय देत जावा, कारण मग तुम्ही लोक कमेंट्स कराल ना तर खूप छान वाटेल मला, की मोटिवेशन मिळेल मला आणि खूप छान वाटेल. प्लीज मला कमेंट्स करत जावा. आणि काय म्हणायचं होतं, जर तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये असं वाटतं की मी काही चेंजेस करावे तर मला सांगा, मी नक्की ट्राय करेल. मला वेळ मिळत असेल तर मी नक्की ट्राय करेल. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघे बघा, ते ॲक्च्युली सगळं घरातलं स्टोऱ्या वगैरे आम्ही सांगत नसतो, असं काही नाही आहे की रील्स बनवते म्हणजे तसं काही घडतं म्हणून मी रील्स बनवते असं नाही आहे. तर ते ॲक्च्युलीमध्ये कसं आहे की पिक्चर कसं तुम्ही बघता मूवीज वगैरे, मग ते खरं असतं का नाही ना, तसंच या स्टोऱ्या असतात, बनावट असते फक्त, बाकी त्याच्यामध्ये सिरियस असं काही नाही आहे, फक्त स्टोऱ्या बनवलेल्या असतात. चला मला असं वाटतं ती भाकरी मस्त फुगते आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त फुगते आहे. मेरे हाथ की भाकरी नहीं फूगेगी तो कैसा चलेगा. मेरे को हिंदी नहीं आता है तो आपको इतना ही समझ में समझ में आपको इतना ही समझेगा. <laughs> असं मुलगा बोलतो काय मम्मी तुम्ही पकवता ते असं बोलतो. काय रे बोलशील का असं मला, तुझी एवढी हिंमत.
चला मी बाकी बाकीच्या भाकऱ्या बनवते. आता व्हिडिओ स्टॉप करते, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्हाला कंटाळा आला तर. ते बघा ती बाई परत आपल्या जागेवर जाऊन बसली आणि आमचा बाबा झाडू मारून मग आता अभ्यासाला बसणार आहे. यूट्यूबला बघून बघून बिचारा अभ्यास करतोय, कारण आता हे अकरावीचं वर्ष आहे, सायन्सला आहे तो. तो बोलतो की मी एकटा करू शकतो मम्मी. त्याला क्लास वगैरे बघूया आता, पुढच्या वर्षी लावायचं असेल तर लावूया. सध्या तरी तो करतोय बिचारा एकटा. आता केतकी झाले की नाही बघूया आपण. ती एक पोरगी सगळा पसारा करून बसलेली असते. चलो केतकी, झालं का नाही बाई तुझं? बघ कुठून पसारा आवरलाय, काय बोलायचं, फक्त देवाला दिवा लागला बघा. चला बोल ग, सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या.
Subscribe my channel.
<laughs> ओरडतेस का त्यांना? हसते, हसून दाखव. चला चला मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, आता मी माझ्या भाकऱ्यांचं काम पूर्ण करून घेते. हा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भाकऱ्यांचा हात आहे, बिझी शेड्यूलमधून पण व्हिडिओज बनवत असतो. So please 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 like आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक करायला पटकन विसरता, कारण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता पण लाईक मात्र करत नाही. प्लीज लाईक करा. माझ्या चाहत्यांनी आणि माझ्या दुश्मनांनी पण <laughs> सांगितले लाईक करा, व्ह्यू करा. दुश्मनांना स्पेशल thank you, कारण ते लोकांना व्हिडिओज आवडत नाही तरी पण ते लोक बघतात आणि माझ्या व्हिडिओला व्ह्यूज देतात, म्हणून त्यांना thank you thank you thank you. आणि हो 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ. Bye bye.